नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे आणि त्यांच्या 24 सहकाऱ्यांविरुद्ध अहमदनगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंगासह ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. गुरुवारी कोरेगाव येथे प्रितेश पानबंद यांना शोधण्यासाठी लंके समर्थक राहुल झावरे आणि त्यांचे इतर सहकारी ग्रामपंचायत कार्यालयात गेले. तिथून ते त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या पत्नी हर्षदा पानबंद व आईला जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली. या घटनेनंतर घाबरलेल्या पीडित महिलेनं थेट तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली कैफियत मांडली. महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंगासह अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये राहुल झावरे यांच्यासह 24 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. या संदर्भात भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या घटनेतील सहभागी व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयानं या घटनेची गंभीर दखल घेतली असल्याचं त्यांनी सांगितलंय. निवडणुकीतील पराभव आम्ही स्वीकारला, तुम्ही उद्रेक करून विजयाचा आनंद घेऊ नका, अशा शब्दात भाजप पदाधिकाऱ्यांनी निलेश लंके यांचा समाचार घेतलाय.
सासूबाई असताना ते माझ्या घरात घुसून माझ्या अतिप्रसंग साधला. मला माझ्या पोटामध्ये लात मारली, जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लीलपणे बोलले, तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकू असं. नंतर मग आम्ही खूप घाबरलो. मग नंतर त्यांना सांगितलं, तुम्ही का असं करताय, झालं गेलं ते त्या सोडले नाही का. तर ते म्हणले, आम्ही तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकू, त्याचा शेवटचा दिवस आहे आज, लक्षात ठेव. मग नंतर बोलले की खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेलं आहे, ते मंगळसूत्र दे. मंगळसूत्र माझ्या घरातून तोडून घेऊन गेले.
मंगळसूत्र म्हणजे ते कोणी झावरेंनी तोडलं का कोणी?
हो, राहुल झावरे यांनी. आणि ते खूप दारू पण प्यायलेले होते. दारू पिऊन घरात घुसून असं एकटी महिला वगैरे असताना असं त्यांनी कृत्य केलं घरात घुसून.
गुन्हा दाखल केलाय का त्याबाबत?
हो.
आहे FIR वगैरे?
कशामुळे केलं त्यांनी काय त्यांचं?
त्यांचे राजकारणावरूनच वाद चालू होते. ते यांच्यावर टीका करायचे, ते त्यांची टीका करायचे. मग त्यांनी तसाच सूर घ्यायचा म्हणून ते घरात घुसून त्यांनी माझ्यावर असा प्रसंग साधला. घरात माझे मिस्टर वगैरे कोणीच नव्हते. त्यांना कळाल्यानंतर ते आले.
किती लोक होते?
ते 20 जण, 10-15 जण, कारण 4 गाड्या मोठ्या लगेच भरून आल्या होत्या.
आता अटक वगैरे झाली का काय ते तुमच्या घरात कोण कोण घुसले होते ते बाकीचे?
नाही, ते तर हॉस्पिटलमध्ये आहे.
नाही नाही नाही, बाकीचे आता 15-20 जण म्हणले ना.
नाही, त्यांचं काही सांगता नाही येत.
आता तुमचं काय म्हणणं आहे काय पोलिसांबाबत काय हो?
त्यांना पण तेवढंच म्हणणं आहे की त्यांना पण शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी असा प्रसंग साधला, एकटी महिला असून. बरं, सासूबाई होत्या घरी म्हणून मी एकटी असते तर त्यांनी माझ्यावर दुसरी काय पण वेळ आणली असतीच ना, अतिप्रसंग साधला असता.
भाजपची काय भूमिका केली जाते?
आता
एक मिनिट, एक मिनिट.
जे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे आणि ज्या ताईवर हा प्रसंग या ठिकाणी उद्भवला त्या ताईंनी आमच्यासमोर मांडलेली आहे. आमची एकच भूमिका आहे की आपण खासदार झालात, आपले कार्यकर्ते आनंदात, पण आनंदाच्या भरात दुसऱ्या कुठल्याही माणसाला तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेतली नाही पाहिजे. ही भूमिका आमची राहणार आहे. तुम्ही त्रास द्यायला जायचं, तुम्ही तुमचे गावं सोडायचे, दुसऱ्या गावात जायचं, तिथं भाजपचं ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही त्रास देतायत आणि तुमच्यावर काही थोडंसं त्याच्यातून प्रकार घडला तर तुम्हीच कांगवा करणार, तुम्हीच गाव बंद करणार, तुम्हीच जिल्हा बंद करणार. तुम्ही लोकप्रतिनिधी झाला, तुमच्या कार्यकर्त्याला त्यांनी आवर घातली पाहिजे. स्वतः त्यांनी त्याच्यातून हे घेतलं पाहिजे की एकदा विजय झाला, आम्हाला पराभव आम्ही स्वीकारलाय आणि आम्हाला आमचा पराभव मान्य, आम्ही तो शांततेत, आमचा कुठलाही कार्यकर्ता कुणालाही काही बोलत नाही. पण जर असा प्रसंग आमच्या एखाद्या कार्यकर्ता होत असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही जिल्हा भारतीय जनता म्हणून, प्रदेश म्हणून सर्व अशा महिलेवर जर एखादा अत्याचार करीत असतील एखाद्या खासदाराचे पीए म्हणून, तर त्या ठिकाणी कार्यकर्ता कुठलाही गप राहणार नाही. या ठिकाणी मग काय होईल, आमचं पोलीस प्रशासनाने एवढंच म्हणणं आहे की तुम्ही याच्याची शेवटच्या टोकापर्यंत जा आणि ज्यांच्यावर खरा ज्यांनी तो आधी सुरुवात केली, तुम्ही तुमच्या गावात सोडून दुसऱ्या गावात जातात आणि परत तुम्हीच कांगवा करतात, ह्या गोष्टीचं त्यांनी दखल घेऊन प्रशासनाने ह्या गोष्टीवर कठोर कारवाई करावी. एखाद्या महिला भगिनीवर जातीवाचक शिव्या देत आहे, गरोदर असताना लाथा मारताय, अतिप्रसंग त्या ताईवर करण्याचा, तिचं मंगळसूत्र सोडून नेतात, आमच्या अध्यक्षाला मारण्याच्या गोळ्या घालण्याच्या अशा गोळ्या तरी किती घ्या त्यांच्याकडे, सगळ्याला गोळ्याच घालतात, याच्यात प्रत्येक याच्यात लिहिलंय, याला गोळ्या घालतो त्याला संपवतो. खासदाराला आमच्या उमेदवाराला शा देत आहेत, दादांना तुम्ही कशाला कुणाचं नाव घेताय? आम्ही तुमचं कुणी नाव घेत नाही, तुम्ही तुमचा विजय झाला, तुम्ही आता लोकांच्या कामाकडे ध्यान द्या. दुष्काळ आहे, लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करा. हे बाकीचे तुम्ही आश्वासन दिलं इकडे पूर्तता करा, बाकीच्या गोष्टी बंद करा.
मीडियामध्ये जे काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे. माझ्याकडे त्या पारनेर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी मी प्रिंट काढलेले आहेत. ह्याच्यामधून तुम्हाला ते दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. मला सुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस रितेश पालवांच्या घरी गेले, मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला गोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या ठिकाणी माझ्यावर उपस्थित असलेले शिवकाका खिलारी या ठिकाणी आहेत. त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण केली.
सिद्धांत आदळे या ठिकाणी आहे, त्याला फोनवरून धमकवलं, त्याच्या घरी गाड्या पाठवल्या. जमशेद भालेकर या ठिकाणी आहे, त्याला सुद्धा फोनवरून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं. हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. काही लोकांची आम्ही फिर्याद दाखल केलेली आहेत आणि काही लोकांची आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही, पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत. ही जी घटना झाली ही आमच्या आया बहिणीवरती हात टाकला त्याहून ही घटना घडलेली आहे. खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा, तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या आणि ही घटना कशामुळे घडली आणि कोण या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असू दे, कोणत्याही दोषींना तुम्ही याच्यातून सोडू नका, पण जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहोत.
काल ही घटना घडली, मारहाण झाली, रात्रभर दिवसभर ते दुपारपासून चालू होतं. तोपर्यंत तुमचं कोणी पुढे का नाही आलं? मग एवढी घटना होती, तुमच्यावर रात्रभर एवढा आरोप झाले, अटक झाले आरोप.
मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्यावरून या ठिकाणी आलेलो आहोत. कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग केलेलं होतं. त्या ठिकाणी विजय आवटी यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी दगडफेक केली, त्यांच्या ऑफिस त्यांचं फोडलं, त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलं, पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं. 1 ते 1,500 लोक त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते. पोलीस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते आणि जो कोणी विखेंचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते. त्या ठिकाणी शिवा खिलारी सुद्धा उपस्थित आहे, त्यांचा काही संबंध नव्हता त्या घटनेशी. त्यांना मारहाण केली, त्यांच्या गाडीची पूर्ण तोडफोड केली, त्याचा फोटो सुद्धा त्यांच्याकडे आहे. म्हणून आम्हाला या घटनेचा सांगण्यामध्ये हा आज उशीर झाला.
काही सांगते.